शहरासह ग्रामीण भागात काही ठिकाणी सातपुडा पर्वताच्या कुशीत असलेल्या गोडाला धरणामधून पाणी पुरवठा होत असतो. सध्या या धरणामधून शहरासाठी होणारा पाणी पुरवठा हा दूषित स्वरूपाचा असून या ठिकाणी बसविण्यात आलेले पाणी शुद्धीकरण संयंत्र सुद्धा निरुपयोगी असल्याचे चित्र आहे. तसेच सदर धरण पात्रात परिसरातील नागरिक आपल्या दिनचर्यासह इतरही कार्यक्रम या धरणात करीत असतात. तसेच गुरे ढोरे धुण्यासाठी नागरिक येथेच आणतात. त्यामुळे सदर दूषित पाणी पुरवठा शुद्धीकरण न करता सरळ शहरातील पाणी वितरण करणाऱ्या पाण्याच्या टाकीत येते. तसेच जलशुद्धीकरणासाठी धरण परिसरात उभारण्यात आलेल्या यंत्रणेच्या टाक्यांमध्ये मृत प्राणी, कचरा, घाण इत्यादी कुजत असून यामधूनच शहरासाठी पाणी पुरवठा होत असल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात येण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच शहरातील महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे कर्मचारी सुद्धा या अशुद्ध पाण्यात नुसती ब्लिचिंग पावडर मिश्रण करून सरळ सरळ पाणी वितरण करीत असतात, अशी ओरड नागरिक करीत असून जीवन प्राधिकरण नागरिक जीवाशी खेळ खेळत असून कामचुकारपणात या विभागांच्या कर्मचाऱ्यांचा पहिला नंबर लागत असून प्रत्येक बाबीत यांची बोंब आहे. मात्र जीवन वितरणकडून नागरिकांना पाण्याच्या बिला नागरिकांना पाण्याच्या बिलापोटी आवाजवी आकारणी करण्यात येत आहे. तरी सदर विभागाने पाणी वितरणामध्ये योग्य ती काळजी घेऊन नागरिकांना शुद्ध पाणी पुरवठा करावा अशी मागणी शहरातील नागरिक करताना दिसत आहे.